नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा आणि अक्षय अर्थाला लस देण्यासाठी बाहेर घेऊन जात असतात. तर सीमा त्यांना काय नको काय हवं ते देत असते पिशवीमध्ये. तितक्यातच रमा म्हणते की अहो आई, ह्या बाळापेक्षा ना मला अक्षयचीच खूप काळजी वाटते, कारण मागच्या वेळेला ना अक्षय खूप रडले होते. सीमा म्हणते की अगं पुरुषांनी रडायचं नाही असं कुठे लिहिलं आहे का? त्यांनाही भावना असतात ना. आणि आता तर त्याने बाबाची जबाबदारी घेतली आहे म्हटल्यावर एक मुलगी रडती हे बापाला कसं बघवेल बरं? मग रमा म्हणत असते की हो तेच झालंय, म्हणजे आज मला बाळापेक्षा यांनाही बघावं लागेल, यांचीही काळजी घ्यावी लागेल. आणि असं म्हणून ते बाहेर जातात. तितक्यातच आई आजी खूप येत रागाने येतात आणि बघायला लागतात. त्यांना खूप राग आलेला असतो. तर मयुरी मागून येते आणि म्हणते की बघितलं आई आजी, आता चालतंय तुम्हाला, आमच्यावर अन्याय करतात ना तुम्ही. अक्षयला गावठी बायको मिळाली हे तुम्ही सहन करते आणि मी गरीब मुलाशी लग्न केलं तर माझ्यावर केवढा मोठा अन्याय केला, मला हे चालणार नाही. आता मयुरी इथे कंपॅरिझन करते आणि आई आजींच्या मनामध्ये भरवून देते रमाबद्दल वाईट साईड. इकडे आता आई आजी म्हणतात की खरंच रमासोबत मी बाळाला संस्कार नाही घडवू शकत, जेणेकरून आमच्या मुकदमांचं नाव धुळीला नको मिसळायला. तर पुढे आता रमा अक्षय घरी आल्यावरती बाळाला लस दिलेली आहे, त्यामुळे अर्था खूप रडते आणि अक्षय रमाला तिची खूप काळजी वाटते. अक्षय आणि रमा खूप प्रयत्न करूनही ती शांत होत नाहीये, खेळणी खेळत नाहीये, झोळीत टाकलं तरी ती राहत नसते, त्यामुळेच आता ते वैतागले आहेत. पण तरीही ते दोघंही झोपलेले नाही आहेत, बाळाला हातावर खेळवत आहेत. तर मग आता अक्षय रमाला म्हणत असतो की बाळ काही केलं राहत नाही, आता काय करायचं? तेव्हा आता रमा म्हणते की आपण झोळीमध्ये टाकूया आणि गाणं म्हणत झोपूया. तरी बाळ काही झोपायला तयार नाही आहे. आता बाळाच्या आवाजाने सीमाही तिथे येते. सीमा रमाला म्हणत असते की माझ्याकडे ते मी झोपवून बघते. तर सीमाकडे सुद्धा बाळ रडतच असतं. आणि त्यानंतर अक्षय म्हणतो की अगं आई, बाळाला खूप दुखतंय वाटतं पायाला. आणि मग पुन्हा आता अक्षय खेळणं आणतो आणि ते बाळाला असं हलवत खेळवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता त्या बाळाच्या आवाजाने रमाकांतसुद्धा तिथे येतात, तेही बाळाला उचलून घेतात आणि मग गाणं म्हणत असतात. त्यानंतर आता आई आजी येतात आणि म्हणतात की काय झालं माझ्या पंतीला, तिला झोप येत नाही का? त्याही तिला मांडीवर खेळवत असतात. मात्र बाळ काही शांत होत नाही. आता जान्हवी जान्हवी येते आणि म्हणते की बाळाला कसं शांत करायचं हे तुम्हाला माहीत नाही आहे का? तुमच्या जुन्या चालीरीतींचं गाणं राहू द्या बरं, आणि आत्ताच्या पिढीतलं गाणं म्हणते मी, बघा जरा. आता जान्हवीने गाणं म्हटल्याबरोबर बाळ खरो खरोखर झोपतं. आणि मग आता सी रमा म्हणते की जान्हवी ताई, तुम्ही तर कमालच केली, आज तुम्ही बाजी मारलीत, बाळाला तुम्ही शांत केलं. तर जान्हवी म्हणत असते की तुमच्यासारखे जुने पुराणे गाणे मला नाही आवडत हां. आणि मग आता बाळ झोपलेलं आहे, त्यामुळे आई आजी म्हणतात की आता सर्वांनी शांत बसा बरं. सर्वजण खूप खुश असतात आणि अर्थाला फायनली शांत केल्यामुळे सर्वजण आनंदात असतात. तितक्यातच दरवाजा ठोकावतो आणि अभि खूप जोरात दारावरती आवाज करत आतमध्ये येत असतो. खूप पिलेला असतो तो. तर अक्षय घाईनेच त्याला धावतच जाऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की अरे अर्थाला बघ ना, अर्था. तरी मात्र अभि म्हणतो की मला माझ्या रूममध्ये जायचे.
अभि रागानेच निघून जातो. तर इकडे रमा सर्वांचा आनंद बघून म्हणत असते की अर्थावर किती प्रेम करणारी माणसं आहेत ना ह्या घरात. तर अक्षय म्हणतो की अभि सोडून. आता रमा म्हणत असते की आपण अभि भाऊजींना थोडा वेळ द्यायला हवा आहे. या दुःखातून बाहेर यायला थोड त्यांना थोडा वेळ लागेल, मग ते अर्थावर आपल्यापेक्षा सुद्धा जास्त जीव लावून प्रेम करतील. सीमा म्हणते की हो बरोबर आहे रमा तुझं. तर पुढे आता रमा अक्षयला म्हणत असते की त्या दिवशी आई आणि मावशी आल्या होत्या, पण आई आजींना काही ते आवडलं नाही आणि त्यांना बाळाला नीट बघताही आलं नाही. मला असं वाटतंय मी त्यांच्याकडे जाऊ का बाळाला घेऊन? अक्षय म्हणतो की अरे असं काय म्हणते, लहान बाळ असल्यावर येणारच ना त्याला भेटायला, बोलव त्यांना इथे, काही प्रॉब्लेम नाही. आई आजींचं मला माहिती नाही, पण मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण रमा म्हणते की का आपल्यामुळे दुसऱ्यांना दुखवायचं, आई आजींना नाही ना चालत असं. एकतर आपण दोघं तिकडे गेलो असतो बाळाला घेऊन, तसं तुम्हाला चालेल का? अक्षय म्हणतो की माझी काहीच हरकत नाही आहे, चल मग आपण तिकडे जाऊया. आता ते दोघं प्लॅनिंग करत असतात बाहेर जाण्यासाठी. आता हीच गोष्ट आई आजी आणि मयुरी दरवाजाच्या बाहेर उभं राहून ऐकत असतात. आता मयुरीचं पुन्हा तोंड चालू होतं. ती आई आजींना म्हणते की बघितलं रमा आणि अक्षयचं किती सूत जुळलंय ते. रमाला आता इथे कोणीच नाही आहे ना बोलणारं, आणि अक्षय तर तुझा खूप लाडका नातू आहे, त्यामुळे तू त्याचीच बाजू घेशील ना, आणि आमच्यावर अन्याय कर, किती दिवस चालणार आहे हे असं? मात्र आजींकडे बोलायला काहीच उरलेलं नाही आहे, त्यामुळे मयुरी रागानेच निघून जाते. तर आई आजी इकडे म्हणत असतात की आता मला बंदोबस्त करावाच लागेल, मी इतक्या सहजासहजी रमाला सोडणार नाही. तर रमा आता तिच्या माहेरी फोन करून सांगत असते की आई, अक्षय आणि मी बाळाला घेऊन तुमच्याकडे येतोय. आता हे ऐकल्यावरती कावेरी आणि मंगल दोघेही खूप खुश होतात आणि त्या म्हणतात की अगं रमा, त्या दिवशी बाळाला नीट बघताही नाही आलं, पण बरं झालं तू येतेस ना, मग आम्हाला खूप आनंद झाला आहे. तर मंगल म्हणत असते की अगं मलाही बोलायचं आहे रमाबरोबर. तर रमा म्हणत असते की अगं आई, आम्ही येतोय पण तुम्ही फक्त बाळाला खेळवण्यासाठी, हां, काही घाट घालत बसू नकोस आणि आम्ही लगेच थोड्या वेळाने घरी जाणार आहोत. तर इकडे मंगल म्हणत असते की अगं बाळाला कधी आणते? रमा म्हणते की आत्ताच येतोय आम्ही, तयारी झाली आमची. मंगल म्हणत असते आम्ही बाळासाठी चांदीचे वाळेसुद्धा बनवलेत आणि पाळणंसुद्धा तयार करून ठेवलं आहे. आता सर्व तयारी झाल्यानंतर अक्षय रमा बाहेर जायला निघतात. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की ते जात असतात तेव्हा दरवाजाच्या मधोमध आई आजींनी असा धागा बांधून ठेवलेला असतो. तर मग अक्षय ते बघतो आणि म्हणतो की हे काय आता कोणी केलं हे? आई आजी म्हणत असतात की अरे अक्षय ऐक ना, गुरुजींनी आज सांगितलंय की आज कोणीही घराच्या बाहेर जायचं नाही आणि जर कोणी बाहेर गेलंच तर काहीही वाईट घडू शकतं, त्यामुळेच अक्षय बाहेर जाऊ नकोस. तिथे आता शशिकांतसुद्धा असतो, तर शशिकांतसुद्धा अक्षयला बघून मान डोलवत असतो. रमा मात्र घाबरते आणि म्हणते की अहो मला तर असं वाटते आपण नको बाहेर जायला, गुरुजींनी सांगितलंय ना, मग नको, आपल्याकडे बाळ आहे एकतर, काही झालं तर. तर अक्षय म्हणत असतो की रमा तुला इतकं घाबरायची गरज नाही आहे, काही होणार नाही आणि ह्या अंधश्रद्धा मला बिलकुल पटत नाही, मी ह्या अंधश्रद्धा पाळत नाही, त्यामुळे आपण जायचं आपलं ठरलं आहे ना मग. आणि अक्षय आई आजींकडे बघून म्हणत असतो की नक्की गुरुजींनीच सांगितलं आहे ना. आता आई आजी खूप रागाने अक्षयकडे बघू लागतात. तर आता आई आजी काय उत्तर देणार हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो आजचा भाग कसा वाटला?
तर खूप रंजक असं वळण आलेलं आहे. पाहत राहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.